हार चंदनी पाटा बसविलाय.
बंदरपाडा धनानीला आज बंदरपाडा धनानीला. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ.
घालूया गौराईला, नाकामध्ये मोत्याची नथ घालूया गौराईला.
हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागता सोन्याचा हार, सोनियाचे नादात माझ्या बाया जायल्या गार. लोक जमलाय गो बघावला,
जमलाय गो बघावला,
माझे वेसावचे पारूला,
माझे वेसावचे पारूला.
हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. नारली गौर निमित्त सोला आमच्या करंजा गावात थाटात साजरा केला जातो सातीपाड्यात. पण आज आपण जाणार आहोत कोंढरीपाड्यात, पांडुरंग देवजी कोली यांच्या घरी कोंढरीपाड्यात. आणि आपल्याला आज बोलवलं होता सोमनाथ बुवा आणि तनू यांच्या ग्रुपनी. तर चला जाऊया, त्यांची सर्वांची भेट करून देतो तुम्हाला. आणि हा सोला एकदम पारंपरिक पद्धतीने होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं गौराई साक्षात आहेत असे म्हणतात, तर आपण ते सर्व जाणून घेऊ, तिथं जाऊन बघू आपण. आणि जसं जसं शूट करायला मिळेल तसं तसं आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि एकदम पारंपरिक पद्धतीने हा सर्व सोला साजरा होणार आहे. तर टाइमपास काय करतोय, जाऊन आपण सर्व सोला बघूया. आणि उत्कृष्ट वादक सोमनाथ बुवा आपल्या समोर आहेत, ज्याने आपल्या इकडं कॉन्टॅक्ट करून बोलावला होता. आणि त्यांचा आवाजाबद्दल सांगायची गरज नाही. आणि वादक सुद्धा आहेत ते. आणि त्याच्यासमोर त्याचा भाचा, त्याला शिकवताय का तुम्ही?
नाही, तो शिकलाय.
शिकलेला आहे.
कलाकार सगळं घरात कलाकार.
मग आता ऐकायला भेटेल ना?
हो, 100%.
नक्की वाजवशील ना? ओके. आपण आता कोंढरीपाड्यात आलोय, नारली गौर कशी साजरी करतायत ते बघण्यासाठी. आणि सर्व परिवार बघा मस्त कोली ट्रेडिशनल लुकमध्ये आपल्या समोर आहे, सर्व मस्त दिसत आहे. ठीक आहे. आणि पहिले तुम्हाला सर्वांना नारली पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पारंपरिक गाणी कोण बोलणार आहे?
तनिषा कोली आणि कल्याण कोली आणि संपदा कोली आणि वैष्णवी कोली, अवंतिका कोली.
म्हणजे जवळपास सर्वच जण आपले पारंपरिक गाणी बोलणार आहेत. म्हणजे आपण फक्त कच्चीच्या आधारावरती पारंपरिक गाणी बोलणार आहोत, बाकी दुसरा कुठलाच वाद्य वापरणार नाही आहोत. म्हणजे एकदम पारंपरिक पद्धतीने आपण सर्व काय करणार आहोत. तर ठीक आहे, तुमचा खूप वेळ घेतला मी, त्याच्याबद्दल सॉरी. तर आपण सुरू करूया सर्व. चला बोला, एकविरा माते की, गौराई माते की.
शंकर भगवान की जय.
आता कुठला गाणं घेणार आहेस?
नारली पुनवेचा सण आलाय.
ठीक आहे, होऊन जाऊ दे.
नारली पुनवचा सण आयलाय, चला र जाऊ आपण बंदराला. नारली पुनवचा सण आयलाय, चला र जाऊ आपण बंदराला.
नारली पुनवचा सणायलाय, चला ग जाऊ आपण बंदराला. नारली पुनवचा सणायलाय, चला र जाऊ आपण बंदराला.
चल गो पारू आरती करवला, चल गो पारू आरती करवला. गाव लोक जमलाय बंदर पाऱ्याला गो बंदर पाऱ्याला.
गाव लोक जमलाय बंदर पाऱ्याला गो बंदर पाऱ्याला.
सोन्याचा नारळ सजविला, चंदनी पालखीन बैसविलाय.
चंदनी पालखीन बैसविलाय, चंदनी पालखीन बैसविलाय.
वर्षाचा सण आज पुनवेचा, नारळ वाहून शी दर्याचा.
नारली पुनवचा सणायलाय, चला र जाऊ आपण बंदराला. नारली पुनवचा सणायलाय, चला र जाऊ आपण बंदराला.
कोणता गाणं घेणार आहे?
बंदरपाडा धनन.
नंदनपाडा.
सणाज पुनवेचा वर्षानु आयलाय सन कोळ्यांचा.
मस्तय सणाज पुनवेचा, वर्षानी आईलाई सण कोल्यांचा.
मस्त सणाज पुनवेचा, वरसान आयलाय सण कोळ्याचा.
मस्तय सणाज पुनवेचा, वर्षानी आईलाई सण कोल्यांचा.
बंदरपारा धनानी लाय आज, बंदरपारा धनानी लाय.
बंदरपाडा धनानीला आज, बंदरपाडा धनानीला.
मानाचा नारळ सजविला, चंदनी पाटावा बसविला, आर चंदनी पाटा बसविला.
बंदरपाडा धनानीला आज, बंदरपाडा धनानीला. बंदरपाडा धनानीला आज, बंदरपाडा धनानीला.
धन्य मी माहेराला, रजा देवी मला जावाला.
रजा देवी मला जावाला, रजा देवी मला जावाला.
रजा देई मला जावाला, गोंडा बांधीन माझे भावाला, आर गोंडा बांधीन माझे भावाला.
बंदरपाडा धनानीला आज, बंदरपाडा धनानीला. बंदरपाडा धनानीला आज, बंदरपाडा धनानीला.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
सण तुझा हयो वरसाचा रे हो, सण तुझा हयो वरसाचा, सण तुझा हयो वरसाचा, सण हाय नारळी पुनवचा.
सण हाय नारळी पुनवचा, सण हाय नारळी पुनवचा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
आता काय?
होरी वनाकवा कोण नकवा रे, होरी वनाकवा कोण नकवा. होरी वनाकवा रमेश नकवार, होरी वनाकवा रमेश नकवा. होरी वनाकवा नरेश नकवार, होरी वनाकवा नरेश नकवा. होरी वनाकवा रोहिदास नकवार, होरी वनाकवा रोहिदास नकवा.
आला ये रे तो रोहिदास.
होरी वनाकवा माणिक नकवार, होरी वनाकवा माणिक नकवा.
कोणता गाणं येणार आज?
वाटला रस्ता दोन ग.
तुमचं नाव?
अवंती कोहली.
एक देवाचा तर 100.
वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन र.
नीट ना. वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन र.
बनवाचा आलाय फोन र, माझे बनवाचा आलाय फोन र.
असा बदल असेल तशी बदल. बनवाचा आलाय फोन र दादा. मानशी बघ.
एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला, जाऊ कंचे वाटला.
ए तक्रार. वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन. बनवाचा आलाय फोन र दादा, बनवाचा आलाय फोन र.
आयला यो वर्षाचा सण र दादा, आयला यो वर्षाचा सण र.
आयला हा मस्त वाटायचे.
पाहून आयलाय गणर माझा, पाहून आयलाय गणर.
पाहून आयलाय मान र दादा, पाहून आयलाय गान र.
ढोल लागलन गो माझ्या घराला, वाट बघतय आई बाप माझा र, वाट बघतय आई बाप माझा.
वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन र. बनवाचा आलाय फोन र दादा, बनवाचा आलाय फोन र. दादा वाटला उभाय कोण र.
देते चाहूल मायेची मन र, देते चाहूल मायेची मन र.
चाऊल मायेची मान र दादा, चाऊल मायेची मान र.
दिली डोंगरार काईले किला, उशीर होईल येवाला, आई उशीर होईल येवाला.
वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन र. बनवाचा आलाय फोन र दादा, बनवाचा आलाय फोन र.
माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र.
माझे नाही चमकी करू काय जमतंय.
त्याची लाडू की मी बहीण र, त्याची लाडू की मी बहीण र.
त्यावेळी ताईची मानसी त्याची लाडकी मी बहीण ग, त्याची लाडकी मी बहीण र.
मोठ्या हौशेन मला बोलवलंय गणपती सणाला, गणपती सणाला.
वाटला रस्ता दोन
बनवाचा आलाय फोन र, माझा बनवाचा आलाय फोन र.
हिंगला देवी बाहेर उपरली गो, हिंगला देवी बाहेर उपरली. राहुल सोडून निघाली ग, राहुल सोडून निघाली.
तक्रच व्हा, तक्रच व्हा, तक्रच व्हा.
बाय गेली जेजुरी, जेजुरी नगराला, बाय गेली जेजुरी, जेजुरी नगराला.
हाक मारी खंडू काय खंडोबा बनवाला, हाक मारी खंडू काय खंडोबा बनवाला.
हाक मारी खंडू काय खंडोबा बंदवाला, हाक मारी खंडू काय खंडोबा बंदवाला. करा लाडू मोदकांचा ताटन, करा देवाला डाल भात वाट ग, देवाला डाल भात वाट ग. देवाला तर स्वर्गावाशीर, देवाला तर स्वर्गावाशीर. देवाला या स्वर्गावाशीत ठेवा चहाची ती कप बशीर, चहाची ती कप बशीर.
संपदा कोली. विठ्ठलाचा, पंढरपुराचा. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ.
पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ.
बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविल्या अंगणात, देवाला तुळशी लाविली अंगणात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो का गो तुम्ही रुसल्या गो, बायानो का गो तुम्ही रुसल्या.
हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागता सोन्याचा हार, सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो, सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायानो का गो तुम्ही रुसल्या ग, बायानो का गो तुम्ही रुसल्या.
हे आहे अजून काय काय पाहिजे बायांना मान?
हे मोटारीचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतान फिरायला मोटार कार गो.
मोटारीचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतान फिरायला मोटार कार गो.
दर्याला गो पारू दर्याचे पुंजेला,
लोक जमलाय गो बघावला,
लोक जमलाय गो बघावला,
माझे वेसावचे पारूला,
माझे वेसावचे पारूला.
तुझा नाकवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनाला झालाय, आज सणाचे दिसाला,
आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला.
तुझे हातान घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला, नवस करून देवाला निभरीन कुंकू तुझे माथ्याला,
नवस करीन देवाला न भरीन कुंकू तुझे माथ्याला.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा, वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो दर्याला गो पारू दर्याचे पुंजेला.
समुद्रावरी ओ राजकरी शेर दिल बेटा यो सागराचा, समुद्रावरी ओ राजकरी शेर दिल बेटा यो सागराचा, आनवा वाऱ्यामध्ये चालवतो नौका, करी नाही विचार कधी जीवा, अनवा वाऱ्यामध्ये चालवतो नौका, करी नाही विचार कधी जीवाचा.
नाखवा दर्याचा, नाखवा दर्याचा, दर्याचा कोळी राजा, नाखवा दर्याचा, नाखवा दर्याचा, दर्याचा कोळी राजा.
खोल पाण्यामध्ये वल्लवतय ओरी तवा मासुले गावतय झाल्याला,
मासोली गावतय झाल्याला, तवा मासोली गावतय झाल्याला.
बाया बंदरावरी टकलावून याद करी ते लाडके धन्याला,
याद करी ते लाडके धन्याला, याद करी ते लाडके धन्याला.
सदा पाठीशी त्यांचा आशीर्वाद असतय, एकविराईन देवाचा.
नाखवा दर्याचा, नाखवा दर्याचा, दर्याचा कोळी राजा. नाखवा दर्याचा, नाखवा दर्याचा, दर्याचा कोळी राजा.
समुद्रावरी ओ राज करी, शेर दिल बेटा यो सागराचा. समुद्रावरी ओ राज करी, शेर अन वादळ वाऱ्यामध्ये चालवतो नौका, करी नाही विचार कधी जीवा. अन वादळ वाऱ्यामध्ये चालवतो नौका, करी नाही विचार कधी जीवाचा.
नाखवा दर्याचा, नाखवा दर्याचा, दर्याचा कोळी राजा.
बघू दे, बघू दे, टिकली बघू दे. नाही, स्माइल कर. टिकली गेले ती वाटत नाही. हो, वाटतंय.
काय?
घेवासाठीच घेतलंय.
तनुची टिकली गेली तर त्रास दिलाय सगळ्यांना.
टिकली शोधा सांगते, टिकली शोधा सांगते. सर्व पारंपरिक सोहळा आपला झालेला आहे आणि आम्ही सर्व युट्यूबर्स इकडं बसलोय.
घेतलेली आहे.
करंजाचा कोली. तुझ्या चॅनलचं नाव काय?
बक्स 123.
ओ, आणि श्री कोली आणि रोशन ठाकूर, आवऱ्याचा दादूस आणि विघ्नेश, मी पनवेलकर. एवढी रात्र झाली, आता वाजलेत किती बघ, 1, 12:30 वाजलेत आणि आता ते पनवेलवरून आले तिकडं आणि आता तेवढं त्यांना लांब प्रवास करून जायचं आहे.
नाही नाही, आवऱ्याला जाऊ आता. पनवेल बिनवेलला काय जाणार नाही.
आवऱ्याला जाऊ, आवऱ्याच्या दादूसच्या घरी आणि मग तिथून सकाळी फ्रेश होऊन कामाला.
कामाला.
कामाला तू जाणार आहे, मी त्या झोपत उठाचो नाही.
ओके. आरामात जा. नारली गौर निमित्त आपला पारंपरिक सोहळा आपला पूर्ण झालेला आहे आणि आपल्यासमोर पूर्ण मंडळी आहे. सर्व ट्रेडिशनल लुकमध्ये आहेत बघा, सुंदर दिसतात सर्व. थोडीशी हळद उडवलंय.
कसा आजचा दिवस गेला तुमचा?
आजचा दिवस म्हणजे आमचा आनंदाचा गेला. जे आहे ते त्यांचं आहे, त्यांचे यावं आम्ही आहोत. आपण माऊलीनी सगळा नेला, आमच्या सोनियाच्याच पावलाने आले माझे माऊली. आमच्या सासू सासऱ्याच पुण्य आहे. मग सासू सासऱ्याचं आम्ही नाव घेतोय. जनाई आणि नारायण बाबा हे माझे आई बाबा आणि सास ही रमण आया आणि पांडुरंग बाबा हे माझे सासू सासरा आणि त्यांचीच पुण्याई मिलाई आम्हाला गौराई.
आणि नारळी पौर्णिमेची मेन खरा आपला धंदा चालू होतो.
धंदा चालू होतोय.
बरोबर. आणि धंदा तिच्या आशीर्वादाने बरोबर चालू होतो.
मग चालू होतोय. बोलते धंदा तिच्याच नावावर आम्ही नाव नोटताव.
तिच्याच नाव बरोबर. हो.
मग
बोला गौराय माते की जय.
माते की जय.
आय माऊलीचा.
माझं तर ऐकत नाही, यांचं नक्की ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर Raj_karanjacha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.